कराड शहरासह तालुक्यातील गुन्हेगारांची भाईगिरी मोडीत काढून त्याला मोक्का तडीपारीसह इतर कारवाया करण्यास पोलीस प्रशासन सज्ज. कराड शहरासह तालुक्यातील अभिलेखावरील गुन्हेगारांना गणेश उत्सव व निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पोलिसांकडून कडक समज. गणेशोत्सवासह आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कराड शहर व तालुक्यातील अभिलेखावरील गुन्हेगारांना पोलिसांकडून कडक समज देण्यात आली. खून, मारामारी, खंडणी, टोळीयुद्धात गुन्हे दाखल असलेल्यांना प्रत्यक्ष उभा करून त्यांची सध्याच्या हालचालीची माहिती घेऊन जर यापुढे कोणी गुन्हेगारीत अडकला तर त्याच्यावर कडक कारवाई केली जाईल. भाई म्हणून काहीजण तुम्हाला गुन्हेगारीला प्रवृत्त करत असतील तर वेळीच शहाणे व्हा, अन्यथा संबंधिताची भाईगिरी मोडीत काढून त्याला मोक्का तडीपारीसह इतर कारवाया करण्यास पोलीस प्रशासन सज्ज आहे. अभिलेखावरील तुमचे कारनामे आमच्याकडे आहेत. तुमच्या हालचालीवर पोलिसांचे लक्ष आहे. पोलिसांना काही माहीत नाही असे समजू नका. कायदा सुव्यवस्थेला बाधा येईल असे वागलात तर सोडणार नाही. आज दिलेल्या नोटिसीचे योग्य पालन करा. ही तुम्हाला दिलेली एक संधी आहे. तुम्ही ज्या मंडळात आहात त्या मंडळातील कार्यकर्त्यांना गुन्हेगारीमुळे आमचे कसे नुकसान झाले याची जाणीव करून द्या. यापुढे थेट कारवाईची पावले उचलली जातील असाही इशारा पोलिसांच्या वतीने यावेळी देण्यात आला. एस पी ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.